रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. तारदाळ ग्रामपंचायतीच्या डस्टबिन वाटप उपक्रमाला ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायतीने सुरू केलेल्या डस्टबिन वाटप उपक्रमाला दिवसेंदिवस चांगला प्रतिसाद मिळत आहे. तारदाळ ग्रामपंचायतीने स्वच्छता आणि कर भरणाऱ्या दोन्ही गोष्टींना चालना देण्यासाठी एक अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. ग्रामपंचायतीने कर नियमित भरलेल्या नागरिकांना मोफत डस्टबिनचं वाटप करून त्यांचा सन्मान केला. या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड उत्साह असून कर भरण्याबाबत जागरूकता निर्माण झाली आहे.
गावातील स्वच्छता अभियान अधिक प्रभावी करण्यासाठी आणि कर भरण्याचं प्रमाण वाढवण्यासाठी या उपक्रमाची रचना करण्यात आली. या अंतर्गत ज्यांनी आपले सर्व कर वेळेवर भरले आहेत अशा सुमारे दीडशेहून अधिक नागरिकांना वैयक्तिक दोन डस्टबिन देण्यात आले. या डस्टबिनचा उपयोग घरगुती ओला व सुका कचरा व्यवस्थितपणे वर्गीकृत करून टाकण्यासाठी होणार आहे. या उपक्रमामुळे कर भरणाऱ्यांना प्रोत्साहन मिळालं असून इतर नागरिकांमध्येही कर वेळेवर भरण्याची प्रेरणा निर्माण झाली आहे. ग्रामपंचायतीच्या या आगळ्या वेगळ्या कल्पनेने सर्वत्र कौतुक होत असून इतर ग्रामपंचायतीसाठी हा उपक्रम एक आदर्श ठरत आहे. सदर वाटप प्रसंगी ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे, रणजित पोवार, नयन कांबळे, अमर जाधव, विनायक वड्ड, विनायक कोळी, अजित वाडेकर, आकाश शिंदे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.